नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्रीचा हात असतो, ही एक अतिशय लोकप्रिय आणि जुनी म्हण आहे. परंतु अनेकदा प्रसिद्ध आणि यशस्वी लोकांच्या आयुष्यात यशाचा आधार ठरलेल्या महिलांचे, विशेषतः त्यांच्या जीवनसाथीचे योगदान कमी अधिक प्रमाणात विसरले जाते. काही वेळेस ते लक्षात देखील ठेवले जाते. असेच एक उदाहरण म्हणजे संविधान निर्माते आणि भारताचे पहिले कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या पत्नी रमाबाई आंबेडकर हे दाम्पत्य होय. त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांचा जन्म 7 फेब्रुवारी 1898 रोजी एका गरीब कुटुंबात झाला होता. त्यांचा संघर्ष सर्वांना ज्ञात आहे. आज त्यांच्या 126व्या जयंतीनिमित्त पंढरपूर शहरातील भीमनगर बहुउद्देशीय संस्था कडबेगल्ली येथील भीम अनुयायींनी त्यांची जयंती सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी महिलांच्या उपस्थित बुद्धवंदना म्हणून प्रतिमेची पूजा करण्यात आली. तसेच सायंकाळी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे भावी आमदार प्रणितीताई भालके, पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, शिवसेना जिल्हा संघटक व भावी नगरसेवक संजय बदपट्टे, मी वडार महाराष्ट्राचा जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ भोसले, शिवसेना शहर अध्यक्ष विश्वजित मुन्ना भोसले, रिपब्लिकन सेना पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सागर गायकवाड, भावी नगरसेवक उमेश सरोवड, पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष शिवाप्पा कोळी, दिलीप चौगुले सर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. आलेल्या सर्व मान्यवरांचा सन्मान भीमनगर बहुउद्देशीय सामाजिक संस्था मंडळाच्या वतीने करण्यात आला. यावेळी पंढरपूर मंगळवेढ्याच्या नेत्या प्रणितीताई भालके यांनी जमलेल्या महिलांना मोलाचे मार्गदर्शन केले. तर रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रभागातील सर्व नागरिकांना मिष्टान्न भोजनाचे आयोजन देखील भीमनगर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी भीमनगर बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष प्रवीण माने, उपाध्यक्ष आदित्य माने, खजिनदार सूरज गायकवाड, सचिव अर्जुन माने, सहसचिव ब्रह्मदेव माने व सदस्य आनंद कांबळे, दीपक बापू माने, नवनाथ गायके व मंडळातील सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, माता भगिनी मोठ्या बहुसंख्येने उपस्थित होत्या.
प्रथमतः मी माता रमाईंना विनम्र अभिवादन करते. सन्मान्य व्यासपीठ, खूप लोकांची नावं माहीत नाहीत आणि तुम्हाला माहीत आहे, एखाद्या चुकून नाव राहिलं का खूप राग येतो. म्हणून सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्वच पदाधिकारी, मान्यवर, समोर उपस्थित तरुण सहकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक, उपस्थित माता भगिनी, साहेबांनी खरं तर सांगितलं की माता रमाईंचा त्याग किती होता आणि त्यांच्या त्यागामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढ्या उच्च पदावरती जाऊन आपल्यासाठी कष्ट करू शकलेत, हे त्यांच्यामुळे झालेलं आहे. खरं तर आज इथं मी बघितलं आल्या आल्या की पुरुषांच्या तुलनेत महिला जास्त उपस्थित आहेत. माता रमाईंनी आपल्यासाठी काय केलं किंवा बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं हे सगळ्यांना माहीत आहे. साहेबांनी अतिशय छान सांगितलं की बाबासाहेबांना डोक्यावर नाही तर डोक्यात घेतलं पाहिजे आणि ते खरंच आहे. खरं तर आपण एवढे वर्ष झाली जाऊन त्यांनी आपल्यासाठी जे योगदान दिलेलं आहे त्याचं कुठंतरी चीज करावं म्हणून किंवा त्यांची प्रेरणा आपल्या पिढीला घडवायला कामी यावी म्हणून हे महापुरुषांच्या जयंत्या वगैरे आपण साजरी करत असतो. कुठंतरी डॉल्बी लावून किंवा डान्स करून आपली पिढी घडणार नाही, ही मी तुम्हाला आधीच सांगते. त्यासाठी त्यांनी जे काही विचार त्यांचे होते ते आपल्या प्रत्येक मुलाच्या इथं उपस्थित कितीतरी मुलं आहेत, त्यांच्या डोक्यात हेच वय असतं की चांगले विचार डोक्यात घेऊन काम करण्याचं हे वय असतं. ह्या बालमनावर चांगले विचार, चांगले संस्कार आपण घडवले तर इथून उद्याची पिढी आपली चांगली घडत असते. तर खरं तर इथं उपस्थित मला एवढंच सांगायचं आहे की एखादी व्याख्यानमाला असू द्या, खूप सारे वक्ते इथं येऊन इच्छुक असतात. तरुण सहकार्यांना आता इथं बघितलं ही जी जयंती साजरी, मला खरंच आनंद वाटला की पोरं इतर मार्गाला न जाता ह्या चांगल्या मार्गाला लागलेले आहेत, जयंत्या वगैरे म्हणजे साजरी करतायत. कुठेतरी वायपट आपला वेळ न घालवता हे चांगल्या मार्गाला लागलेले आहेत. आणि असंच इथून पुढच्या पिढीला पण आपण आपले संस्कार, चांगले विचार देण्यासाठी एक चांगली व्याख्यानमाला आयोजित करा किंवा एक चांगले विचार, पुस्तकं वाचायला पुस्तकाचं आदानप्रदान करा, एवढंच माझं सांगणं आहे. आणि उपस्थित महिलांना सांगते की रमाबाईंना त्यागमूर्ती का म्हटलं जातं तुम्हाला माहीत आहे. आता तर खूप म्हणजे परिस्थिती सुधारली आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या महिलांसाठी खूप चांगलं कार्य करून ते गेलेले आहेत आणि कुठंतरी त्यांचा आदर सन्मान करणं, खरं तर ते नसते तर आज आपल्याला इतर राजकीय क्षेत्रात न कुठल्या क्षेत्रात आपल्याला मोलाचं स्थान मिळालं नसतं. त्यागमूर्ती रमाईंना का म्हटलं गेलेलं आहे तर ज्यावेळेस बाबासाहेब त्यांचं शालेय शिक्षण असू द्या किंवा आधीचं शिक्षण, लग्नानंतर, पूर्वी लग्न लवकर व्हायचे तुम्हाला माहीत आहे, त्याच्यानंतर त्यांनी जे कार्य करत होते त्या मागे त्यांचा खूप मोठा त्याग होता. आज आपला नवरा एक दिवस जरी घरी नाही आला तरी आपल्याला म्हणजे आपण हातपाय मोडल्यासारखं करतो की काय करावं, कुठं धडपडावं. अजूनही महिला सक्षमीकरण किंवा सबलीकरण झालेलं असलं तरी बायका अजून मी काय करू ह्यातच अडकून पडलेल्या आहेत. तर त्या काळी, जुन्या काळी तेव्हा आता बचत गट आहे तेव्हा तसलं काही नव्हतं किंवा महिला बाहेर पडून काम आता करतात, पण त्या काळीच नव्हतं. तरीसुद्धा माता रमाईंनी अतिशय सुज्ञपणे बाबासाहेबांच्या म्हणजे माघारी एवढं छान असं कार्य केलेलं आहे. तुम्हाला एक चांगला किस्सा सांगते की ज्यावेळेस मुंबईला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नोकरी लागली होती विद्यापीठात शिक्षक म्हणून, प्राचार्य म्हणून, तर त्यांना 450 रुपये त्यावेळेस पगार मिळत होता आणि तो पहिला पगार त्यांनी रमाईंच्या हाती आणून ठेवला आणि सांगितलं की तू ह्याच्यातून खर्च कर. तर त्यांना म्हणजे लिहिता वाचता एवढं येत नव्हतं, तर त्या पगारातून त्यांनी खूप दिवसात आपल्याला चांगलं काही मिळालं नाही म्हणून त्यांनी त्यांच्या जावेला, बहिणीला, सगळ्यांना साड्या घेऊन ते पगार संपवून टाकला. त्यांना मोजताही येत नव्हता. ही पत्नीची खरखर त्यांनी लक्षात घेऊन पुढे स्त्रीला चांगलं स्थान मिळावं त्यासाठी त्यांना शिक्षण घेण्यासाठी पण प्रवृत्त केलं रमाईंना. पण त्याच्यानंतर थोड्याच दिवसांनी घरातील जेव्हा धान्य संपलं तेव्हा रमाईंनी बाबासाहेबांकडे पैसे मागितले घरात धान्य आणण्यासाठी. तेव्हा बाबासाहेबांनी त्यांना विचारलं की एवढे पैसे तू लगेच कसे संपवलेस किंवा इतका खर्च आपल्याला झेपणार नाही, मी इथं कायमस्वरूपी नोकरी करणार नाही, पुढच्या शिक्षणासाठी मला परदेशात जायचंय. तेव्हा रमाबाईला कळलं की नाही, आपण खर्च कमी केला पाहिजे. नंतर ते प्रत्येक महिन्याला बाबासाहेब त्यांना 50 रुपये द्यायचे. आजकाल 50 रुपयात काय होतं का सांगा, तेल तर येते का? येत नाही. तर त्या 50 रुपयात त्यांना लिहिता वाचता व्यवस्थित येत नव्हतं म्हणून त्या 1.5 रुपयाच्या 30 पुड्या बांधून ठेवायच्या. 1.5-1.5 रुपयाच्या 30 पुड्या बांधून ठेवायच्या म्हणजे दिवसाला किती खर्च करायचा? फक्त 1.5 रुपया खर्च करायचा. आज आपण करू शकतोय काही? त्यांचा त्याग खूप मोठा आहे ना. 150 रुपये जरी दिवसाला कमी पडतात आपल्याला, पुरत नाहीत. दिवसाला काय म्हणताय, एक मिनिटाला सुद्धा 150 रुपये आज ठरवलं तर पुरत नाहीत. तर त्या माईने 1.5 रुपया दिवसाचा खर्च करून 50 रुपयातले 5 रुपये बचत केली महिन्याकाठी. किती? 5 रुपये बचत केली त्या काळी. आणि ते पैसे बचत केलेले 5 रुपये म्हणजे एकदाच बाबासाहेबांनी सांगितले की हे आपल्याला परवडणार नाही 450 रुपये 2 दिवसात उडवले. तर त्या माईनं 50 रुपये खर्चातले 5 रुपये वाचवले आणि पुढच्या वह्या, पुस्तकं त्यांना जे लागायचं ना बाबासाहेबांना ते घेण्यासाठी ते बचतीचे पैसे त्यांनी कामी लावले. म्हणजे केवढा त्याग आणि केवढी विचार करण्याची क्षमता होती बघा की एकदाच सांगितलं आपल्याला की आपल्याला बचत करायची. मला सांगण्याचा एवढाच उद्देश आहे, इथे उपस्थित सगळेच घरी महिला असतील तर कुठल्याही बाईने घरी न बसता काय जे हाताला काम लागेल ते केलं पाहिजे.